Audio Jungle. Audio Jungle.
MD परीक्षेत साखर कामगाराच्या मुलाचे यश. सहकारी साखर कारखान्याच्या कार्यकारी संचालक MD पदासाठी घेण्यात आलेल्या बहुप्रतीक्षित परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. या परीक्षेत यश मिळविलेल्या 50 पात्र उमेदवारांची कार्यकारी संचालक पदासाठी निवड करण्यात आली आहे. या यशस्वी उमेदवारात किरण शेलार या साखर कामगाराच्या मुलानेही यशाला गवसणी घातली आहे. एक साखर कामगाराचा मुलगा कारखान्याच्या अतिमहत्त्वाच्या उच्च पदासाठी पात्र ठरल्याने त्यांचे साखर उद्योगात क्षेत्रात कौतुक होत आहे. किरण शेलार यांच्या वडिलांनी सामान्य मजूर म्हणून साखर कारखान्यात सेवेला सुरुवात केली आणि अनुभवाच्या बळावर केमिस्ट या पदापर्यंत मजल मारली होती. आपल्या मुलाने कार्यकारी संचालक व्हावे हे त्यांनी पाहिलेले स्वप्न आज पूर्ण झाले आहे. किरण शेलार सध्या पैठण येथील सचिन घायाळ सुगर संचलित श्री संत एकनाथ साखर कारखान्यात कार्यरत असून सोलापूर जिल्ह्यातील कुमठे येथील सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यात दोन वेळा सेवा दिलेली आहे. सन 2021 ते 22 या विक्रमी गळीत हंगामात त्यांनी ते सिद्धेश्वर साखर कारखान्यात मुख्य रसायन तज्ज्ञ या पदावर कार्यरत होते. त्यांच्या यशाबद्दल संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन CA Sachin Ghayal यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.